मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची पहिली यादी जाहीर झाली. या पहिल्या यादीत एकनाथ शिंदेंनी 8 जागांवर आपले उमेदवार जाहीर केले. शिंदेंनी दक्षिण मध्य मुंबई, कोल्हापूर, शिर्डी, बुलढाणा, हिंगोली, रामटेक, हातकणंगले आणि मावळ या जागांवर आपले उमेदवार घोषित केलेत. 8 उमेदवारांची ही पहिली यादी आहे. एकनाथ शिंदेंकडे एकूण 13 खासदार आहेत. 13 जागा शिंदेंना मिळणार असं गृहीत धरलं तरी अजून 5 जागांवर शिंदेंचे उमेदवार घोषित करणं बाकी आहे. महत्वाचं म्हणजे त्यांच्या पहिल्या यादीत कल्याणचा उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाही. त्यामुळे shrikant shinde खासदार असलेली कल्याणची जागा शिंदे भाजपला सोडून ठाण्याची जागा लढवणार का असा प्रश्न विचारला जातोय. पण ज्या 8 जागा एकनाथ शिंदेंनी घोषित केल्यात त्यापैकी 5 जागांवर थेट ठाकरे गटाचा उमेदवार हा शिंदेंच्या उमेदवाराशी भिडणार आहे. या लोकसभेच्या 5 जागा कोणत्या आणि या मतदारसंघातलं कोणाचं पारडं जड ही सगळी राजकीय गणितं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर एकनाथ शिंदेंची बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित अशी खासदारांची पहिली यादी प्रसिद्ध झाली असून एकूण 8 जणांना तिकीट देण्यात आले. 8 मतदारसंघांपैकी 5 मतदारसंघात एकनाथ शिंदेंचे उमेदवार हे थेट उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराशी भिडणार आहेत. आता हे 5 मतदारसंघ कोणते आणि या मतदारसंघाचं गणित कसं असणार आहे ते थोडक्यात बघूया. एकनाथ शिंदेंनी उमेदवारी घोषित केलेला पहिला मतदारसंघ असणार आहे तो मावळचा. मावळमधून विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांना तिकीट देण्यात आले. श्रीरंग बारणे हे सलग तिसऱ्या वेळी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांनी 2014 मध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या चिन्हावर आणि मनसेच्या पाठिंब्यानं लढलेले भाजपचे दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांचा पराभव केला होता. तर 2019 मध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांचा पराभव केला होता. श्रीरंग बारणे यांचा दावा बळकट होता आणि त्यामुळेच त्यांना तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाली. मावळ लोकसभा मतदारसंघात 3 विधानसभा मतदारसंघ हे पुणे जिल्ह्यातले तर 3 विधानसभा मतदारसंघ हे रायगड जिल्ह्यातले येतात. त्यामुळे राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप यांची संमिश्र ताकद या मतदारसंघात आहे. या तीनही पक्षाची एकत्रित मोठ बांधण्याचं काम श्रीरंग बारणेंनी याआधीही केले. मावळचे आमदार सुनील शेळके यांचा सुरुवातीला बारणेंना विरोध होता, पण उमेदवारी घोषित होता शेळकेंनी त्यांची तलवार म्यान केली. आता बारणेंना ठाकरे गटाकडून संजोग वाघेरे यांचं आव्हान असणार आहे. संजोग वाघेरे हे पिंपरी चिंचवड भागातील राष्ट्रवादीचे नेते. लोकसभेच्या आधी त्यांनी राष्ट्रवादीतून ठाकरेंकडे उडी मारली. अजित पवारांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जाणारे वाघेरे हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत महापौर होते. मावळमधल्या तीनही विधानसभा मतदारसंघात वाघेरे यांचे कार्यकर्ते असले तरीही रायगड जिल्ह्यात वाघेरे यांची ताकद मर्यादित आहे. त्याचा फटका त्यांना बसू शकतो. कागदावर तरी श्रीरंग बारणे यांचं स्थान आता भक्कम दिसतंय. आता यानंतर एकनाथ शिंदेंनी उमेदवारी घोषित केलेला दुसरा मतदारसंघ आहे तो हिंगोलीचा.
हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटील हे शिंदे गटात आहेत. तिथं आता त्यांच्यात आणि ठाकरे गटाच्या नागेश पाटलांमध्ये लढत होणार आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीसाठी महायुतीमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू होती. भाजपनं केलेल्या वेगवेगळ्या सर्वेनुसार हेमंत पाटील यांच्यावर मतदारसंघात मोठी नाराजी असल्याचं भाजपकडून सतत सांगण्यात येत होतं. अगदी शेवटच्या टप्प्यात किमान हेमंत पाटील यांच्या ऐवजी त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारी देण्यात यावी असाही आग्रह केला जात होता. शेवटी गुरुवारी पक्षातर्फे अधिकृतपणे हेमंत पाटील यांची उमेदवारी जाहीर झाल्यानं सगळ्या विषयांवर पडदा पडला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत 5,86,312 मतं मिळवून हेमंत पाटील यांनी काँग्रेसच्या सुभाष वानखेडे यांचा 2,77,856 मतांनी पराभव केला होता. 2014 मध्ये हेमंत पाटील हे नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. शाखा प्रमुख ते खासदार, वाया साखर कारखाना, सहकारी बँका असा प्रवास हेमंत पाटलांचा राहिलेला आहे. आता हेमंत पाटलांसमोर आव्हान असणारे ते ठाकरे गटाच्या नागेश पाटलांचं. माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा, माजी खासदार सुभाष वानखेडे, माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर उमेदवारीच्या रिंगणात होते. उमेदवारी कोणालाही मिळाली तरी इमाने इतबारे पक्षाचं काम करू असं आश्वासन तिघांनीही खुद्द पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना समोर दिलं होतं. हिंगोली लोकसभेसाठी माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर यांचं नाव जाहीर झालंय. त्यामुळे उमेदवारीबाबत होणाऱ्या चर्चांना पूर्णविराम मिळाला. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये हिंगोली विधानसभेवर तानाजी मुटकुळे यांच्या रूपानं भाजपचं वर्चस्व आहे, तर कळमनुरीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे संतोष बांगर हे आमदार आहेत. वसमत विधानसभेमध्ये अजित पवार यांच्या गटाचे चंद्रकांत उर्फ राजू भैया नवघरे हे आमदार आहेत. उमरखेड विधानसभेवर भाजपचे नामदेव ससाने हे आमदार आहेत. किनवट विधानसभेवर भीमराव केराम यांच्या रूपानं भाजपची सत्ता आहे. हातगावमध्ये अशोक चव्हाण यांचे निकटवर्ती माधवराव पाटील जवळगावकर हे काँग्रेसचे आमदार आहेत. हिंगोली लोकसभेमध्ये 3 विधानसभेवर सध्या भाजपचे आमदार आहेत. आमदारांचा बलाबल बघता हेमंत पाटील यांना निवडणूक सोपी जाईल असं चित्र आहे. आता बुलढाण्यात सुद्धा ठाकरे विरुद्ध शिंदे अशी थेट लढत होणार आहे. तिथं उद्धव ठाकरेंनी नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्या विरोधात शिंदेंनी विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली. गेल्या 3 लढतीत सलग विजय मिळवणारे जाधव आता चौथ्यांदा मैदानात उतरणार आहेत. 2009, 2014 आणि 2019च्या निवडणुकीत जाधव यांनी आघाडीला एक हाती धूळ चारली होती. या दोनदा त्यांनी माजी मंत्री सहकार नेते राजेंद्र शिंगणे यांच्यासारख्या प्रबळ उमेदवाराला आसमान दाखवलं होतं. आता चौथ्यांदा जाधव मैदानात उतरणार आहेत, पण यंदा पहिल्यांदाच त्यांचा प्रतिस्पर्धी आघाडीऐवजी ठाकरेंच्या शिवसेनेचा राहणार आहे. ठाकरेंनी नरेंद्र खेडेकर यांना मैदानात उतरवले. खेडेकर हे शिंदेंच्या बंडानंतरही ठाकरेंशी निष्ठावान राहिले, त्यामुळे त्यांना निष्ठेचं फळ मिळालं. खेडेकर हे पहिल्यांदाच मोठ्या लढतीत उतरत आहेत. याआधी 2019 मध्ये चिखली विधानसभा मतदारसंघात उमेदवारीनं त्यांना थोडक्यात हुलकावणी दिली होती.
शिवसेनेचा सामान्य सैनिक, जिल्हा प्रमुख अशी मजल मारणाऱ्या खेडेकरांचा राजकीय आलेख चढ उताराचा राहिला. मात्र जिल्हा परिषद वर्तुळात त्यांनी अनेक वर्ष दबदबा कायम ठेवला. तीनदा बाजी मारणारे खेडेकर जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेते आणि 2009 ते 12 या काळात झेडपीचे अध्यक्ष झाले. मध्यंतरी त्यांनी सेनेचा त्याग करून काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला, मात्र नंतर ते पुन्हा सेनेत परतले आणि आता लोकसभा निवडणूक लढवतात. लोकसभा लढवण्याचा त्यांचा पहिलाच अनुभव आहे, त्यामुळे नवखे असलेले खेडेकर विरुद्ध दिग्गज आणि अनुभवी प्रतापराव जाधव असा सामना आता रंगणार आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो शिर्डीचा. शिर्डीत विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांना शिंदेंनी पुन्हा एकदा तिकीट दिले. काही दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे गटाकडून लोकसभेसाठी 17 उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली. या ठाकरे गटाकडून शिर्डीसाठी भाऊसाहेब वाघचौरे यांना उमेदवारी देण्यात आली. आता शिंदे गटानं सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी जाहीर केल्यानं शिर्डीत भाऊसाहेब वाघचौरे विरुद्ध सदाशिव लोखंडे असा सामना रंगणार असल्याचं स्पष्ट झालंय. अनुसूचित जातींसाठी शिर्डी लोकसभा मतदारसंघ राखीव आहे. 2009 साली हा मतदारसंघ राखीव झाला. त्यापूर्वी काँग्रेसचं वर्चस्व या मतदारसंघावर होतं. मात्र 2009 नंतर सातत्यानं शिवसेनेच्या उमेदवारानं या ठिकाणी विजय मिळवलेला आहे. 2014 साली भाऊसाहेब वाघचौरे यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत काँग्रेसची वाट धरली आणि त्यावेळी सदाशिव लोखंडेंनी भाऊसाहेब वाघचौरे यांचा पराभव करत अवघ्या 17 दिवसात खासदारकी मिळवली होती. आता पुन्हा एकदा 2014 मध्ये भाऊसाहेब वाघचौरे विरुद्ध सदाशिव लोखंडे अशी लढत होणार आहे. त्यानंतर दक्षिण मध्य मुंबईच्या लढतीकडेही सगळ्यांचंच लक्ष असणार आहे, कारण तिथं उद्धव ठाकरे यांच्या अनिल देसाईंसमोर विद्यमान खासदार राहुल शेवाळे असणार आहेत. उद्धव ठाकरेंनी विश्वासू सहकारी अनिल देसाई यांना दक्षिण मुंबईच्या लोकसभा रिंगणात उतरवले. गेल्या अनेक दिवसांपासून ठाकरे गटाचे अनिल देसाई हे दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघात चाचपणी करतायत. या मतदारसंघातील अनेक शाखांना अनिल देसाईंनी भेटी दिल्यात. अनिल देसाईंचा राज्यसभेत ठाकरे गटाचे खासदार आहेत. अनिल देसाई यांची राज्यसभेची टर्म 2024 रोजी पूर्ण होती. आता दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना पक्षाचे राहुल शेवाळे हे 4,23,743 मतं अर्थात 54.21% मतं मिळवून विजयी झाले होते. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर काँग्रेसचे एकनाथ गायकवाड यांना 34.85% मतदान म्हणजेच 2,72,393 मतं पडली होती. तिसऱ्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडीला 8.9% म्हणजेच 63,256 इतकं मतदान झालं होतं. काँग्रेस आणि वंचितची मतं जर विभागली गेली नाही तर अनिल देसाई या मतदारसंघातून नक्की चमत्कार घडवू शकतात. पण वंचित आता मविआत नाही, त्यामुळे वंचितच्या वेगळ्या उमेदवाराचा फटका अनिल देसाईंना बसू शकतो. राहुल शेवाळे हे शिवसेनेचे स्थायी समितीचे अध्यक्ष होते. मागची खासदारकीची निवडणूक त्यांनी जिंकलेली आहे, तेव्हा हा अनुभव त्यांच्या गाठीशी आहे. भाजप शिवसेनेची एकत्रित ताकद त्यांच्या पाठीशी आहे, त्यामुळे निवडणूक रंगतदार होण्याची आता चिन्ह आहेत. आता ठाकरे विरुद्ध शिंदे या सामन्यामध्ये कोणाचे उमेदवार ताकदवान वाटतात हे आम्हाला आवर्जून कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.